भैरवनाथ यात्रेनिमित्त आज या ठिकाणी पहिल्याच पर्वातलं पहिलं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं, ज्या मैदानामध्ये जवळपास आदतचे 35 गट झाले आणि दुशाचे 19 गट झाले. सर्व समक्ष बैलगाडी मालकांच्या शुभ हस्ते चिठ्ठ्या काढल्या, सेमीच्या चिठ्ठ्या लहान मुलांच्या शुभ हस्ते काढल्या, फायनलच्या देखील काढल्या आणि एक पारदर्शक मैदान आज संपन्न झालं, ज्या मैदानामध्ये झेंडा पंच म्हणून सुंदर काम केलं धनवडे बापू कोरेगाव. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये लाईव्हचं प्रेक्षेपण दाखवलं P3 YouTube channel आणि changbhal YouTube channel. त्याचबरोबर निवेदनामध्ये सुंदर असं निवेदन केलं अध्यक्ष प्रताप तात्या झांजुर्णे, संचालक श्रीमंत निकम यांनी. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज सुंदर मैदान झालं. त्या मैदानाचा फायनलचा निकाल आणि फायनलच्या निकालामध्ये असेल, गटाच्या निकालामध्ये असेल किंवा सेमीच्या निकालामध्ये असेल, जिथं गरज पडली तिथं बैलगाडी संघटनेनं महत्वाची भूमिका घेतली आणि निर्णय घेतले. त्याबद्दल पैलवान विलास देशमुख आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांचं देखील मनापासून आभार आणि या मैदानाचा फायनलचा निकाल.
सेमी झाले, आदतचे 5 आणि दुसऱ्याचे 3 सेमी झाले. हा निकाल या ठिकाणी जो पंचाने आणून दिला, पुन्हा पुन्हा बघितला आणि निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. तास क्रमांक 3, तास क्रमांक 7 आणि तास क्रमांक 8 या 3 गाड्या या ठिकाणी बाद झाल्या. या 3 गाड्यांना एकत्रित बक्षीस या ठिकाणी दिले जाणार आहे. विभागून आणि ढालीसाठी आणि गदेसाठी चिठ्ठी टाकली जाणार आहे. तास क्रमांक 3 मधून पळायला गेले संतोष शेठ तोडकर, साईनाथ भाऊ जुवाळे, अक्षय शिंदे कोरेगाव, छत्रपती संभाजीनगर.
ही गाडी फॉल झाली, ती गाडी कुठली पळाली सांगतो. संतोष शेठ तोडकर ठाणे विठावा यांचा आदत किंग साई पळाला आणि त्याच्याबरोबर साईनाथ भाऊ हिवाळे, अक्षय शिंदे कोरेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा लक्षा पळाला. मुस्लिम ड्रायव्हरने ही गाडी आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र केली. दुसरी फॉल गाडी
या ठिकाणी फॉल गाडी तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी स्वरा सचिन भोपते खोरशी ही गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र झाली.
सुंदर गाडी पळाली स्वरा सचिन भोपते खोडसीकरांचा सुंदर आणि रिया राजेश बेखेर पळस्पे, सुरेश पाटील लोणी गाडी आणि तेजावृत नांदगाव यांचा मन्याबाय. मन्याबाय आणि सुंदरची सुंदर गाडी पळाली, ती गाडी फायनलसाठी पात्र गेली अक्षय ड्रायव्हर हरपळवाडीकरांनी.
तिसरी गाडी फायनल साठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक 8 मधून पळाली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापू आंबेकर वडकी ही गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र झाली.
सुंदर गाडी पळाली, या मालकाचा घरचा साज पळाला श्रीनाथ प्रसन्न बापूशेठ आंबेकर वडकी, सुजित भोसले तरडोली आणि सोन्या ड्रायव्हर अभयचीवाडी यांचा आदत किंग करण पाहिला आणि त्याच्याबरोबर साहेबराव पाटील जालना यांचा लक्षा पाहिला. गट आणि सेमी सोन्या ड्रायव्हर अभयचीवाडी यांनी पळवली आणि फायनलसाठी सनी ड्रायव्हर उरुळी यांनी गाडी फायनलसाठी पात्र केली.
दोन्ही बैलगाडी मालकांचं अभिनंदन.
भव्य आणि दिव्य मैदानातील 5 नंबरचा मानकरी, पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी मोर्या ग्रुप भांडेवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. मोर्या ग्रुप भांडेवाडी आणि कैलासवासी राजू शेठ गायकवाड कोळेवाडीकरांचा आदत किंग फायटर पळा आणि त्याच्याबरोबर कुमारी सानवी निखिल पवार, हाडवैद्य स्वप्नील पवार, न्यू कोपरे खडकवासला आणि अमोल पैलवान आपशिंगे यांचं इंजान पाहिलं. इंजान आणि फायटरची सुंदर अशी गाडी भैरवनाथ केसरी मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी केली संजू ड्रायव्हरने.
भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील 4 नंबरचा मानकरी, 4 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी सृष्टीप्रिया गौतमभया काकडे निंबूत या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. सृष्टीप्रिया गौतमबाया काकडे निंबूत यांच्या नावावरती नशीब आजमावलं. त्यामध्ये सुंदर गाडी पळाली. बैराम अप्पा सेके वडगाव बुद्रुक पुणे आणि अक्षय शिंदे कोरेगाव यांचा मैद्या आणि त्याच्याबरोबर पळाला आयुष वैभव कदम गोरेवाडी प्रसन्न गोरेवाडीकरांचा चॉकलेट. चॉकलेट आणि मैद्या सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील भैरवनाथ केसरी किताबाची चतुर्थ क्रमांकाची मानकरी केली. फलटण तालुक्याची आन बान शान सोमा ड्रायव्हर तरडपकर.
भैरवनाथ केसरी मैदानातील 3 नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी कुमारी कृषी प्रज्योत माने खेड सातारा या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. खुशी प्रज्योत माने खेड यांचा विमान पळाला आणि त्याच्याबरोबर गुड्डी रतन म्हात्रे सागाव डोंबिवली, अक्षय राजेंद्रगिरी सातारा, अमित पिसाळ करवडी आणि पिनू सेठ आवारवाडी, नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांचा बेवघाट एक्सप्रेस वजीर पळाला आणि आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकासाठी गाडी पात्र केली नितीन ड्रायव्हर आवारवाडी तालुका खटाव.
भव्य आणि दिव्य मैदान भैरवनाथ केसरी मैदान आणि या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी जानादेव प्रसन्न गोळेवाडी या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ही एकाच मालकाच्या दोन बैल फायनलला राहिली, एक लाडू आणि एक चॉकलेट. जानाई प्रसन्न गोळेवाडी, आयुष वैभव कदम गोळेवाडीकरांचा आदत किंग लाडू आणि हिंद केसरी वशा बारशा बावल्या ग्रुप पप्पू जगदाई कुमटे आणि शारदा पाटील पुणे यांचा बावल्या पळाला. बावल्या आणि लाडूची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र गेली. गट सेमीला प्रशांत ड्रायव्हर चिचनेरकरांनी.
भव्य आणि दिव्य मैदान भैरवनाथ केसरी सन 2024 पहिल्या पर्वातल्या पहिल्या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी, 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी राही अतुल केंद्रे कठापूर आणि गुरुकृपा हॉटेल वारशिनाथ प्रसन्न बनवडी या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आदतच्या पाचव्या सेमीमध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिला. दोन्ही बैलगाडी मालकामध्ये संगनमत झालं आणि दोन बैलगाडी मालकामध्ये संगनमत होऊन एक गाडी फायनलला अख्खी पळाली. राई अतुल केंद्रे कडापूर आणि प्रसिद्ध बैलगाडी मालक बैलांचे व्यापारी आदरणीय भगवान दगडू केंद्रे यांचा आदत किंग प्रधान पळाला आणि त्याच्याबरोबर नाना मामा तरस हिंद केसरी गरुड ग्रुप चिंचनेर यांचा शंकर पळाला. ती गाडी आणि हॉटेल गुरुकृपा विश्वास यादव बनवडीकरांचा आदत किंग सोन्या आणि सूरज भैया काटे कोडोलीकरांचा चित्तर या दोन गाड्या आजच्या मैदानातील भैरवनाथ केसरी किताबाच्या प्रथम क्रमांकाच्या मानकरी. विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं अभिनंदन.